अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. गावोगावी जनजीवन विस्कळीत झाले आहे आणि शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढवले असून प्रशासनाच्या मदतीची प्रतीक्षा अद्यापही अधांतरी आहे.
चांदूरबाजार तालुक्यात चार दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. मेघा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून शिरसगाव कसबा येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान पूर्णा मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा झपाट्याने वाढल्याने सायंकाळी सहा वाजता प्रकल्पाचे नऊ दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले. यामुळे पूर्णा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे, अशी माहिती उपअभियंता अनुप खवणे यांनी दिली आहे. पावसाच्या तडाख्यामुळे तालुक्यातील शेती मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झाली आहे. विशेषतः संत्रा उत्पादक भागात झाडे पाण्याखाली येऊन कुजण्यास सुरुवात झाली आहे. सरफापूर, कल्होडी, करजगाव आणि खरपी परिसरातील संत्रा बागेंचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीची पाहणी माजी मंत्री बच्चू कडू यांनी प्रत्यक्ष दौरा करून केली आहे. त्यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामा करण्याचे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले आहेत. मात्र स्थानिक नागरिक आणि शेतकरी प्रशासनावर नाराजी व्यक्त करीत आहेत. आपत्कालीन परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांकडे थेट अधिकार आहेत, मग चार दिवसांपासून परवानगी कोणाची घेत बसलेत, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करीत आहेत. आतापर्यंत ना मदतीचा एक रुपया शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला आहे, ना पंचनाम्यासाठी कर्मचारी गावात दाखल झालेत, अशी तक्रार स्थानिकांनी केली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहील असा इशारा दिला आहे. प्रशासनाने वेळेवर ठोस उपाययोजना केल्या नाहीत तर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
सलग चार दिवसांचा मुसळधार पाऊस, नदी नाले तुडुंब भरून वाहणं, शेतीचं मोठं नुकसान आणि प्रशासनाची मदत अद्यापही अधांतरी, या सर्व गोष्टींमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये संताप आहे. पुढील काळात शासन व प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाही तर या आपत्तीचं रूपांतर मोठ्या संकटात होऊ शकतं.